नमस्कार मित्रांनो, माझं नाव समीर अशोक गोडसे, राहणार सोलू. Ethical Success Education System India या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मी बोराटे वस्ती मोशी या ठिकाणी आलो आहे. तर आपण दोन महिन्यापूर्वी ह्या काकूंना प्रोडक्ट दिले होते. तर चला त्यांच्याकडूनच ऐकूया त्यांना काय त्रास होता. नमस्कार काकू, तुमचं नाव काय?
नमस्कार. सुवर्णा बाळू बोराटे.
तुम्हाला काय त्रास होता?
थायरॉईडचा.
किती वर्षापासून होता?
दहा दहा.
बरं बरं. अं, मग तुम्ही आत्तापर्यंत किती डॉक्टरांकडं थायरॉईडसाठी?
चार पाच डॉक्टर होते.
बरं बरं. किती खर्च झाला होता आत्तापर्यंत?
पाच पन्नास हजार रुपये
पन्नास हजार रुपये खर्च जाऊन पण तुम्हाला रिझल्ट आला नाही.
रिझल्ट.
अं, तुम्हाला हे प्रोडक्ट कोणी सांगितले?
मुलीने आमच्या चालवलं.
बरं बरं. तर तुम्हाला हे प्रोडक्ट दिल्यानंतर किती दिवसांनी असं थोडंसं रिलॅक्स वाटलं?
एक एक महिन्याने.
एक महिने. तुम्हाला आधी त्रास काय होत होता?
मला चक्कर येत होती आणि असं शा हे वाटत होतं असं.
बरोबर. एक महिन्यानंतर ते त्रास तुमचा कमी झाला.
कमी झाला.
बरोबर. आधी तुम्हाला किती एम जीची गोळी होती?
मला दीडशेची होती, आता पन्नासची.
अरे वा, म्हणजे तुम्हाला दीडशे एम जीची जी गोळी होती ती आता पन्नास एम जीवर तुम्हाला छान असा रिझल्ट आलेला आहे.
ती पन्नासवर आहे. हा.
तर ठीक आहे, बघा मित्रांनो, आज अ, मोशी या ठिकाणी अ, दोन महिन्यापूर्वी त्यांना आपण प्रोडक्ट दिले होते, जी त्यांची दीडशे एम जीची गोळी होती ती आत्ता पन्नास एम जीवरती आली. असा छान प्रकारे त्यांना रिझल्ट आला. अ, धन्यवाद मित्रांनो.